बार्शी तालुक्यातील हत्तीज गावाच्या शिवारात चालू सोयाबीन मळणी यंत्राची पाहणी करताना संतोष श्रीमंत कापसे वय पस्तीस या यंत्रमालकाचाच यंत्रामध्ये सापडून जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्यामुळे सोयाबीन काढणी आणि मळणीची लगबग सुरू आहे. अशातच एक दुःखद घटना घडली आहे. जवळगाव येथील संतोष कापसे यांचे सोयाबीन मळणी यंत्र आहे. ते गावाशेजारील हत्तीज येथे एका शेतकऱ्याचे सोयाबीन मळणीकरिता सोमवारी दुपारी अडीचच्या दरम्यान आले होते. यावेळी मळणी सुरू असतानाच यंत्राच्या वरच्या टोपीची पाहणी करीत असताना संतोष कापसे मळणी यंत्रात सापडला. ही घटना कळताच वैरागचे पोनी निवृत्ती मोरे आपल्या पथकासह अर्ध्या तासात घटनास्थळी रवाना झाले. मात्र तोपर्यंत त्यांना उशीर झाला होता. संतोष यंत्रामध्ये सापडल्याने जागीच गतप्राण झाला. त्याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील असा मोठा परिवार आहे.